nagpur विमानतळावरून प्रवास करणाऱ्या प्रवाशांची संख्या वर्षानुवर्ष वाढत आहे. गेल्या वर्षभरात 28,90,000हून अधिक प्रवाशांनी विमानतळावरून प्रवास केला आहे, तर 3 वर्षात 65 लाखांहून अधिक प्रवाशांनी प्रवास केला. अशा परिस्थितीत प्रवाशांची संख्या वाढल्यामुळे विमानतळ प्रशासनाच्या उत्पन्नात मोठी वाढ झाली आहे.
गेल्या काही वर्षात देशभरातील हवाई प्रवाशांच्या संख्येत अनेक पटींनी वाढ झाली आहे. यात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर nagpur आंतरराष्ट्रीय विमानतळाचाही प्रवाशांच्या संख्येत वाढ झाल्याच्या यादीत समावेश झाला आहे. गेल्या वर्षभरात 28,90,000हून अधिक प्रवाशांनी nagpur विमानतळाहून प्रवास केला आहे, तर 3 वर्षात 65 लाख प्रवाशांनी प्रवास केला आहे. माहितीच्या अधिकारातून मिळालेल्या माहितीत ही बाब समोर आली आहे. माहितीच्या अधिकारातून मिळालेल्या माहितीनुसार 2021-22 या आर्थिक वर्षात nagpurात येणाऱ्या प्रवाशांची संख्या 7,65,173 होती, तर इथून जाणाऱ्या प्रवाशांची संख्या 7,90,441 होती. 2022-23मध्ये 11,11,004 प्रवासी nagpurातून बाहेर गेले आणि 11,54,082 प्रवासी nagpurात आले. 2023-24मध्ये ही संख्या वाढून 14,36,877 झाली, तर 14,53,998 प्रवाशांनी निर्गमन केलं. एकंदरीत 1 एप्रिल 2021 ते 31 मार्च 2024 या कालावधीत nagpurातून विमान प्रवाशांची संख्या दुप्पट झाली आहे.
जो लोग हैं यानी प्रवासी है, वो प्रवासी 3 साल में कितने बढ़े, यानी 2021 से 2024 तक कितने बढ़े, क्योंकि ये बहुत इम्पोर्टेंट है. वो बहुत बड़ी अच्छी इन्फॉर्मेशन आई है. और दूसरी बात, nagpur का महत्व भी ये दिखा रही है कि nagpur शहर बहुत इम्पोर्टेंट हो गया है. काफ़ी वीआईपी लोग जो है वो वीआईपी लोग यहाँ पर आ रहे हैं. तो अब पहले से शुरुआत की, बड़ी वजह यही है कि nagpur का इम्पोर्टेंस बढ़ गया है. दूसरी बात, काफ़ी कुछ जो वीआईपीज़ है वो आते रहते हैं, यानी एक सेंट्रल प्लेस है. ये सेंट्रल प्लेस होने के बाद कारण इसका महत्व nagpur का बहुत बढ़ गया है, ऐसा मेरे को लगता है.
हवाई प्रवाशांच्या संख्येत वाढ होण्याचं सर्वात मोठं कारण केंद्र सरकारची उड्डाण योजना आहे. या योजनेअंतर्गत गेल्या काही वर्षात nagpur विमानतळावर अतिरिक्त उड्डाणं उपलब्ध करून देण्यात आली आहेत. दिल्ली, मुंबई, पुणे, कोलकाता, बेंगळुरू, अहमदाबाद, हैदराबाद, गोवा, इंदूर, बेळगाव, लखनौ, नाशिक, किशनगड, औरंगाबाद आणि नांदेडशी हवाई मार्ग जोडले गेले आहेत. यापूर्वी इथून आंतरराष्ट्रीय उड्डाणं केवळ मुंबई, दिल्ली, बेंगळुरू, कोलकाता आणि दोहा तसंच शारजापर्यंत मर्यादित होती. मात्र आता इतर शहरांशी जोडलं गेल्यानं प्रवाशांची संख्या वाढली आहे.
कि nagpur airport पे जो बाहर जाते हैं तो वो गांव के बढ़ गए हैं. गांव यानी अभी तक दिल्ली, पुणे, मुंबई, पुणे, कलकत्ता, बेंगलोर, वहाँ से विमान जाता था, लेकिन अभी दोहा, शारदा और अभी औरंगाबाद और नांदेड़ भी बन गया है, यानी इसके कारण वो रेवेन्यू बढ़ गया है.
प्रवासी संख्या आणि उड्डाणं वाढल्यामुळं विमानतळालाही बंपर उत्पन्न मिळत आहे. विमानतळानं अवघ्या एका वर्षात landing charges, parking charges, commercial charges आणि युजर डेव्हलपमेंटच्या नावाखाली 58 कोटी रुपयांहून अधिक कमाई केली आहे. मात्र येत्या काळात नागपूरहून इतर शहरांसाठी अनेक नवीन उड्डाणं सुरू होणार आहेत. त्यामुळे प्रवाशांची संख्या आणखी वाढण्याची शक्यता आहे. कॅमेरा पर्सन लोकेश मोहितेसह फैजल खान, UCN news, Nagpur.